नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? चला, आज आपण मसाला बनवणार आहे. 2 किलोचा मसाला आहे आपल्याकडे. तर खूप सारे सामान मी घेतलेलं आहे. तर 2 किलो मिरची घेतलेली आहे मी, साफ बीफ करून उन्हात वाळायला घातलेली आहे. कलरवाली मिरची आहे, अर्धा किलो आणि 2 किलो मिरची. मस्तपैकी मिरची चांगली वाळवून साफ बीफ करून घेतली. त्याच्यासाठी साहित्य मी काय काय घेते ते बघा. हे आहे 1.5 किलो धनं, 1.5 किलो धनं फोटो काढला. त्याच्यानंतर हे बघा खोबरं, हे 1 किलो खोबरं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, आता हे आहे तीळ. त्या तिळाला मला हे बघा खराब आहे का नाही हे सगळं मला बघायचं आहे, खराब बुरा बघायचा आहे. हे बघा हे तीळ आहे, हे तीळ मी चांगलं टाकते कारण ह्या तिळाने आहे ना चांगले मस्तपैकी तरी येते आपल्या ह्याला, कशाला, भाजीला. तर हे बघा तीळ बी टाकते, तीळ टाकल्या पण चांगलं असतं. हे बघा हे सगळं साफ करून थोडंसं ऊनमध्ये देऊन हे सगळं खरं बिरं काय बघायला लागतात, असं नाही की उठली पुरीन टाकून दिली असं. हे बघा हे सगळं मला हे करायचं. ते खसखस आहे, खसखसमध्ये मस्त पॅकिंगवाली आहे, पण कधी कधी काय होतं माहिती आहे का, खसखस कधी कधी असं होतं की ह्याच्यामध्ये साप आहे का नाही आहे, खराब आहे का नाही, हे सगळं आपल्याला बघायचं. हे बघा हे खसखस आहे, खसखस पण आपण घेतलेली आहे. हे बघा बघू शकता हे खसखस आहे, ह्याला ऊन देते आणि ह्याच्यामध्ये बघा एवढी खसखस आणि हे ह्याला एका साईडला ठेवून देते. त्याच्यानंतर आपल्याला काही काली मिरी, हे बघा शकता तुम्ही काली मिरी बघू शकता. बघाय पैसे लागत नाही, लाईक करत जावा, आपण व्हिडिओ शेअर करत जावा. हो का, हे सगळा मसाला पॅकिंगमधला आणते, रोडवरचा नाही आणत ना कुठल्या घरातला नाही आणत. हे बघा सगळं एकदम चांगल्या दुकानमध्ये जाऊन आणते हे सगळं. हे बघा हे सगळं खोलते, असं नाही की मी तुम्हाला थोडंसं दाखवते आणि मी टाकत नाही बरोबर, सगळं हे दाखवते बघा. हे बघा, हे बघा हे मिरी, हे बघितलं का मिरी आहे. त्याच्यानंतर हे काली मिरी, सॉरी हे आहे लवंग आहे. ठीक आहे, हे सगळं खोलून घेते. ठीक आहे, सगळ्या पॅकिंगमधल्या पुऱ्या आहेत बघा, बघा हे सगळ्या पॅकिंगमधलं आहे. तुमच्या देखता मी खोलून घेते. हे बघा, हे बघा, ठीक आहे, आता हे सगळं खोलून घेते. हे बघा हे आहे लवंग आणि हे मिरी, हे एका साईडला मी ठेवून देते. आता आपल्याला हे हळकुंड बघायचं, हळकुंड पण मी पॅकिंगवाला आणते बघा, चांगलं हळकुंड आणते चांगलं, त्याला पण साफ करून मी नीट करून त्याला ऊन बिन चांगलं देऊन हे करते. आता ह्याच्यामध्ये नंतर मला हे टाकायचं आहे बघा, हे फूल आहे, हे बघू शकता तुम्ही, हे एक फूल आहे, हे बघा हे फूल आहे, हे दुसरं फूल आहे, त्यातलंच फूल आहे, पण मी तुम्हाला दाखवते. आता कॅमेरा मला बंद करायला गेला. बघा हे बघा हे फूल आहे. त्याच्यानंतर हे जायफळ आहे, तोडून टाकते मी.
हे बघा, तुम्ही बघू शकता हे मसाला बिसाला, ठीक आहे. आता आपल्याला हे दुसरं ताट घ्यायचं आहे. दुसऱ्या ताटामध्ये आपल्याला हे बघा, हे पुऱ्या खोलायच्या. आपण सगळा मसाला चांगला बनवतोय, मनापासून बनवते. हे बघा, या सगळ्या पुऱ्या मी खोलून घेते. हे बघू शकता, हे बघा, असं नाही की मी तुम्हाला दाखवते एक आणि टाकते एक. सगळ्या तुमच्या देखता पुऱ्या खोलल्यात मी. तसलं दिखावा करत नाही मी. पैसा घेते चांगला तर काम काम बी चांगलं करते. बघा, हे बघू शकता तुम्ही, ठीक आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे दालचिनी आहे, हे दालचिनी आहे. त्याला पण थोडंसं हे बघा, हे दालचिनी आहे, बघू शकता तुम्ही. माझ्याकडे कैची नाही रे, म्हणून मला असंच हे करायला लागते. बघा, ठीक आहे. हे बघू शकता तुम्ही. आता हे आहे दुसरं आपलं, हे आहे ह्याच्यात मी घेते, तुम्ही बघू शकता एकदम सगळं पॅकिंगमधला माल आहे आपल्याकडे, अजिबात कुठला चालू माल नाही, काहीच नाही. हे बघा, सगळा साफसुथरा बघितला का हे. त्याच्यानंतर आता आपल्याला ही बरी इलायची आहे. हे बघा, हे बघू शकता, ही बरी इलायची. त्याच्यानंतर ही गरम मसालाच आहे ह्याच्यामध्ये पण. हे पण बघा, तुम्ही बघू शकता एकदम. हे नक्की नक्की असलं मग काय तर आहे ह्याला म्हणतात, ठीक आहे. आता हे तुम्ही बघू शकताय. आता हे सायजिरं, सायजिरं तुम्हाला दाखवते, एका ताट घेते मी, ठीक आहे. चला, हे सायजिरं खोलून घेते. ह्याला पण मी खराब सगळं बघते हा. तसं काय चांगलंच असतं, काय वाईट नाही, काहीच नाही, पण कधी कदा खराब पण बघणं काय गरजेचं आहे ना, बरोबर आहे का नाही? हे बघा, हे सायजिरा. त्याच्यानंतर हे तेजपत्ता, तेजपत्ता पण मी पॅकिंगवाला आणते, बघू शकता तुम्ही. हे पण टाकते, दिखावा करत नाही काहीच. हे बघा, एवढा तेजपत्ता टाकीन, बघू शकता हे. आता हे मीठ पण आहे, हे सगळं तुम्हाला दाखवते बघा. चला बघा, हे सगळ्याचं मी कागद काढल्यात. हे बघितलं, कागद काढून तुम्हाला सगळं मी दाखवलं. आता हे सगळं थालीमध्ये सजवले. थांबा, हे खसखस आहे, तुम्ही बघू शकता, खसखस आहे, खसखस, ठीक आहे. त्याच्यानंतर हे 1.5 किलो धना आहेत, हे बघू शकता. हे आहे जायफळ, हळकुंड, खोबरं, हे बघा. त्याच्यानंतर हे बघा, सगळं बघू शकता तुम्ही, काहीसुद्धा काढलं नाही, काही नाही. हे सगळं बघा, हे मिरी, लवंग आणि सायजिरी, तेजपत्ता, मीठ, हे सगळं म्हणून मी सामान आणलेलं आहे आपल्या मसाल्यासाठी. हे बघा, 2 किलो मसाल्यामध्ये आपण मस्तपैकी मसाला बनतो आहे, तर तुम्ही पण बघू शकता. आणि खूप छान मसाला आहे, खरं सांगते, मनापासून सांगते. सगळा मी चांगला ओरिजिनल आणला का, किरे बिरे तसलं काही नाही, काहीच नाही, सगळं स्वच्छ आहे. आता एका सगळ्या मी हे एका थैलीमध्ये भरते मी एकदम, ठीक आहे. चला, कारण कुटाय जाताना हे मसाला घेऊन जायचं आहे आपल्याला. आता तुम्हाला मिरची पण दाखवते, तेल नाही दाखवलं का, तेल पण आहे. आता हे तुम्हाला मग बघा, हे मसाला गच डबा भरला आहे. क्वालिटी बघा कसली आहे, कलर किती मस्त आहे, बघितलं का? हे बघा, दिखावा नाही करत, एवढा गच भरला डबा. हे हे सुद्धा भरलं आहे आपलं. हे सुद्धा बघा, बघा कलर किती मस्त आहे आपल्या चटणीचा. हे सगळं सामान टाकायला पैसे लागतात आणि पैसे टाकायला चांगले पैसे पण घ्यायला लागतात, म्हणून मी 1000 रुपये किलोनी मसाला विकते. आता मी मसाला भाजते चुलीवर, सगळं सामान भरते बिरते आणि तुम्हाला दाखवते. आता हे सगळा मसाला चालला आहे मुंबईला. हे सगळं मसाला हे सगळं करून मुंबईला जाणार. मुंबईची ऑर्डर आहेत आपल्याकडे, भरपूर ऑर्डर आहेत, तर ते पण तुम्हाला दाखवणार. कुणाला घरी जाऊन दिला तर कुणाला असं कोण दिला तर तुम्ही बघू शकता. आता हे सगळं मसाला घेऊन भाजून भिजून मी कुठे जाणार, ठीक आहे. हे बघा मसाल्याची क्वालिटी बघा, कलर किती मस्त आहे बघा. तुम्ही एकदाच कालवण करून पहा, मग तुम्हाला कळेल मसाल्याची क्वालिटी, तुम्हाला माहीत पडेल एकदम. एकच नंबर कलर बिलर मस्त आहे एकदम, ठीक आहे. तर चला आता मिरची तुम्हाला दाखवते, भाजून घेते एकदम. चला ह्या गरम मसाला ह्यातमध्ये भरून घेऊन जाते, कारण कसं आहे ती लोकं बोलतात मिक्स कर म्हणतात, पण तुम्हाला मला तिथे गेला पण दाखवायचं आहे की मी गरम मसाला टाकते किती बघते, ठीक आहे. आता हे बघा, हे तुम्ही बघितले बघा, ह्याच्यामध्ये हे सगळं एक करायचं आहे मला. हे मसाला एका पिशवीत एक करायचा. आता मी सगळं अलग अलग घेऊन नाही जाऊ शकत. हे बघा तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हे बघा, हे जायफळ हे सगळं ह्यात टाकायचं आहे मला. ही फुलं मला हळकुंड तळायच्यात म्हणून हळकुंड मी टाकत नाही ह्यात, ठीक आहे. हे बघा, हे फुलं ह्यात टाकते गरम मसाला ह्यातमध्ये. तिथे गेल्या पण तुम्हाला दाखवणार, अजिबात काही होणार नाही. हे बघा, त्याच्यानंतर हे बघा, हे गरम मसाला ह्यात टाकणार, ठीक आहे. हे मिऱ्या आहेत बघा, त्या पण टाकते, हे पण टाकते. हे बघा, हे तेजपत्ता हे पण टाकते. हे बघा सगळं तिथे गेलं पण तुम्हाला दाखवणार. आणि हे साई जिरं हे पण बघा, तसलं काय दिखावा करत नाही, काहीच नाही बघा. आणि हे तीळ बिळ सगळं आहे ना ते भाजायचे. हे बघा मसाला, एवढा मोठा मसाला आपल्याला घेऊन तिथं जायचे, ठीक आहे. आणि हे पण हळकुंड तळायच्यात, खोबरं भाजायचे, खोबरं पण तळायचे, हे बघा, ठीक आहे. तर हे सगळे आता भांडी मी रिकामा करते, ठीक आहे. ह्याला गाठण मारून ठेवते आणि ह्याला जाऊया आपण, ठीक आहे. हे बघा आता आपल्याला मिरची भाजून घेऊया, चला, ठीक आहे. हे तेल घेऊन, तेल पण पाहिजे, मीठ पण घेऊन जायचंय, ठीक आहे. चला हे बघा, ही मिरची सगळी वाळवून बिळवून घेतली, आता मी भाजून घेते एकदम, ठीक आहे. चला हाय बघा चूल पेटली मस्तपैकी, चुलीवर आपण पाटी ठेवू आहे. आणि हे आपलं तीळ आणि खसखस हे भाजून घेऊया पहिले, ठीक आहे. चांगलं फुट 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 करायला पाहिजे, चांगलं भाजून घेते बघा. ऊन मस्तपैकी पडलेले आहे, 12 वाजलेले आहे, 12च्या सुमारामध्ये मसाला भाजते मस्तपैकी. मसाला भाजला, खोबरं बिबरं धनं बिनं सगळं भाजून टाकून मस्त भाजून बनवणार. चूल बी चांगली पेटली बघा.
बघा, मस्तपैकी छोटीशी चूल आहे आपली आणि सगळं मस्तपैकी हे आपलं भाजून घ्यायचं असं. हे असं फटफट फटफट आवाज यायला पाहिजे. 12 वाजले, 12. मलाच विचारतात काय माझ्या का घड्याळ कुठलं? नाही नाही, 9 वाजता सकाळच्या. असं मसाला भाजून घेते चांगला, फुस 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 आवाज येतोय बघा. हे बघा, चांगलं भाजलं ना हे चांगलं की ह्याला आहे ना चांगलं हे होतंय बघा. का आ पोळलं. चला, हे काढून घेते मी. हे बघा, त्याच्यानंतर आपल्याला हे खसखस आणि हे भाजलं, ठीक आहे. आता हे आपलं धनं थोडं थोडं भाजायचं. हे धना मी भाजून घेते, थोडं थोडं भाजून घेते, जास्त जास्त नाही भाजायचं कधी पण. हे बघा, धना चांगलं खवळं खवळं भगळ भाजायचं आहे बघा. धना भाजतात आपलं मस्तपैकी. बाहेरचे लोक कालवा करतात मुदाम. हे बघा, मस्तपैकी आपला हा मसाला भाजून घेतोय. खोबरं आपलं काय म्हणतात त्याला, धना भाजतात एकदम. हे बघा, हे चांगलं खवळं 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 धनं भाजायचं आहे आपल्याला, ठीक आहे. बघू शकता तुम्ही एकदम. चला, हे धनं भाजलेले आहेत, हे धनं काढून घेते. हे बघा, आता आपल्याला हे दुसरं धनं टाकायचं आहे याच्यामध्ये, ठीक आहे. चला, हे आता राहिलेलं धनं हे पण टाकून घ्यायचं. हे बघा, चांगलं भाजून घ्यायचं एकदम. चूल चांगली पेटलेली आहे मस्तपैकी एकदम. ह्याला बघा, हे चांगलं भाजून घ्यायचं धनं. जाळ मस्त लागलेला आहे. हे बघा, बघू शकता हे सगळं असंच आपलं धनं सगळं भाजून घ्यायचं ते बघा. धन्याची क्वालिटी पण बघू शकता तुम्ही, मस्तपैकी एकदम धना आहेत आपल्याकडं, बघू शकता एकदम. हे बघा, धन्याला जवळ चांगलं भाजून तेवढं चांगलं तुमचं पिसतात. हे बघू शकता तुम्ही. बघा, या भावानं पैसे लागत नाही, लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा, ठीक आहे. आता हे धनं बघा आपलं, हे बघा, ह्याच्यावर मी हलकं तेल टाकते, जास्त तेल पण नाही टाकायचं. हे बघा, कारण जेवढं तेल कमी टाकतं ना तेवढा मसाला चांगला भाजतो. हे बघा, हे मस्तपैकी धन्याला तेल बिल टाकलेलं आहे, हलकंसं तेल टाकलेलं आहे, जास्त तेल टाकत नाही, काहीच नाही मी तुम्हाला. हे बघू शकता. ठीक आहे, चला आता हे मसाला आपण काढून धनं काढून घेऊया, धनं तिकडे टाकून देऊया. बघा पटापट एकदम टाकते सगळं. चला आता आपल्याला मिरची भाजायची, तुम्ही बघू शकता एकदा. ठीक आहे, आता या मिरचीमध्ये आपल्याला ही मिरची इथं ठेवलेली आहे साईडला, ही मिरची घेऊन आपण ह्याच्यामध्ये टाकूया. ठीक आहे, हे बघा, हे कलरची मिरची पहिली भाजून घेते मी. ठीक आहे, चांगलं मस्तपैकी एकदम जाळ घातला, एकदम धीमी धीमी आगवर मस्त जो हे करतो. हे बघा, हलकंसं आपल्याला तेल टाकायचं. हे बघा, 2 बूंद, आणि अशी मिरची गवळी गवळी <coughs> भाजायची. बघा, हे बघितलं का, अशी आपल्याला भाजून घ्यायची सगळ्या मिरच्या. ठीक आहे, आता मोठा जास्त व्हिडिओ करत नाही मी तुम्हाला, कारण तुम्हाला पण बघायला हे वाटतं एकदम. ठीक आहे, हे बघा मस्तपैकी मसाला हो काय मिरची झालेली आहे, त्याला अजून 2 मिनटं मी भाजून घेते. ठीक आहे, बघा चांगली मिरची भाजलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा मस्त भाजलेली आहे. आता इथं टाकून देते मी बघा. चला, हे बघा अशा सगळ्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या. हे बघा कढाई ठेवलेली आहे, हे मिरच्या मी असंच घेतलेल्या आहेत. थोड्या थोड्या का भाजून घेते, कारण की आपल्याला आहे ना मिरच्या, हे बघा मस्त ह्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या. ठीक आहे, ह्या मिरच्याला आपल्या असं हलवून बिलवून सगळ्या मिरच्या मी भाजून घेतल्यानंतर तुम्हाला मी दाखवते आता. ठीक आहे, हे बघा, हे खरी जिंदगी दाखवते, रिअल जिंदगी. खूप लोक बघतात माझे व्हिडिओ. बघा हे उन्हातान्हाचं मी मिरची भाजते, बघितलं, रिअल जिंदगी दाखवते मी, कधी कवा नाही करत कोणतीही गोष्ट. मिरची बघा, हे जिंदगी आहे रिअल जिंदगी, Smita Satpute यांची जिंदगी. तर तुम्ही हे बघा, सुखाच्या कोणती गोष्ट नाही. कोणताही बिझनेस करायला गेलं ना तर सुख नाही त्यामध्ये, मेहनत तर असतीच असते, आहे का नाही? थोडंसं मिरचीवर तेल टाकते, जास्त बी टाकत नाही, काहीच नाही, कारण मिरचीला पण जास्त तेल टाकलं ना तर मिरची कुटत नाही लवकर, मग सगळ्यांना माहिती आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, बघा अशी मिरची भाजून घेते, गवळी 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 गवळी. दिखावा करत नाही मी, कसला कसला दिखावा करत नाही. हे बघा, मिरची एकदम चांगली भाजते एकदम, बघू शकता. बाबा लाईक करत जावा व्हिडिओ, नका तुम्ही नका मिरची घेऊ माझ्याकडून, व्हिडिओला लाईक करत जावा रे, मेहनतीला एखादा लाईक करत जावा रे. एखादी जर मराठी बाई आपली मोहरं जात असेल तर तिला सपोर्ट करायचं. चला, ही भाजली मिरची बघा. हे बघा, हे अशीच तुम्हाला मी रिअल जिंदगी दाखवते, ठीक आहे. चला, ही मिरची टाकली बघा मी, पुन्हा सगळ्या मिरची अशा भाजून घेते बघा, ठीक आहे. भाजल्यानं तुम्हाला दाखवते, ठीक आहे. चला, आता व्हिडिओ का बंद म्हणजे मिरची का पूर्ण दाखवत नाही तुम्हाला, कारण मोठा व्हिडिओ होतो. तर काय सगळे लोक माझा व्हिडिओ बघतात. मिरची भाजताना बोला येत नाही, ठसका बसतो नसद्याबद्दल मग बोला येत नाही मला, त्याच्यामुळे मी बोलत नाही. पण माझी हालत तुम्ही बघू शकता, माझी हालत कशी आहे ती, ठीक आहे. बघा, मस्त मिरची भाजते बघा, हे बघा, हे बघा. चला, हे काढून घेते मिरची बघा. हेच आपली जिंदगी तुम्हाला मी दाखवते. मिरच्या सगळ्या भाजून घेते आणि मग तुम्हाला खोबरं भाजताना तुम्हाला बोलते मी, ठीक आहे. तर पण थांबा. चला, आता मी हे हळकोंड भाजते बघा. हे हळकोंड तेलात टाकलं, ठीक आहे. खोबरं बी भाजायचे आपल्याला. आता हे बघा, चांगलं फुटूस तर हळकोंड भाजायचे आपल्याला, तुम्हाला मी दाखवते. आणि खोबरं पण चांगलं भाजायचं आहे आपल्याला, ठीक आहे. कोणतीही गोष्ट भावानो मन लावून केली ना तर मसाला चांगला बनतो. तो उभ्याने करणं आणि बसणं असं तसं नाही जमत बाबांनो. मसाला पाहिजे तर चांगलं पैसे घेते आणि चांगला मसाला करते. खेका नाही एवढा मी खाला ना आज, खोटं नाही बोलत. एवढी मिरची भाजणं, उन्हा तानाची मिरची भाजली, नाकाला मस्त झोमतंय नुसतं माझ्या, माहिती आहे का? काय सांगू तुम्हाला. एक मिनिट, माझा चुलीला जाळ बंद. चला, आता हे धना हे बघा, हळकून बघा, हे चांगलं हळकून फुटायला लागतं तेलामध्ये.
चांगलं फुटायला लागतं. ठीक आहे, फुटल्याशिवाय मी काढत नाही कोणची गोष्ट. हो का, नाकाला असं झुंझुन झुंझुन नाक झालंय माझं. टावेल घेतलाय संग एक. मिरचीमध्ये लय खेकाना होता. आता मिरची चांगली कुटून बिटून आणते, चांगलं पॅकिंग करते मस्तपैकी आणि मग तुम्हाला दाखवते हा व्हिडिओ कसा वाटतोय कसा नाही. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला स्मिताची मेहनत दिसन. एकटी सगळं हँडल करते, मला कोणी हाताखाली नाही, कोणी काहीच नाही, सगळं मी एकटी करते. मिरची मी साफ केली फेसबुकच्या पेजवर, फेसबुकच्या ह्याच्यावर, जेवण बनवलं कुकिंगच्या चॅनलवर आणि हा व्हिडिओ टाकते मी Smita Satpute चॅनलवर. विचार करा, म्हणजे एकट्या बायला किती मेहनत करायला लागते. जर एखादी महिन्यात एखादी बाई मोहरं जात असेल तर तिला सपोर्ट करत जावा, लाईक करत जावा. देव कुठं ना कुठं तुम्हाला परमेश्वर देईन, तुम्हाला पण हे देईन, आशिष देईन आणि तुम्हाला पण देव कुठं ना कुठं मदत करेन. तुम्ही नका माझ्याकडून मसाला घेऊ, पण तुम्ही लाईक तर नक्कीच करू शकता आणि कमेंट पण करू शकता. एक ताईसाठी, एक बहीण म्हणून, एक ताई म्हणून, बहीण म्हणून, एक मावशी म्हणून, एक काकी म्हणून, एक काय ना काय नात्याने मला तुम्ही कमेंट करा आणि आपल्या मराठी बाईला मोहरं जाऊन द्या. बरोबर आहे का? कारण आपलं मराठी माणूस मोहरं गेलं तर आपल्याला बी अभिमान वाटतो. बरोबर आहे का नाही? बाहेरच्या गावाचं कोण देशमचं माणसं आपलं मोहरं गेलं आणि ते तुम्हाला चांगलं वाटतं का सांगा बरं, तुम्हीच सांगा. हां, चांगलं वाटतं का तुम्हीच सांगा बाबा. म्हणून आपल्या मराठी माणसाला जाऊन द्या मोहरं. ठीक आहे, तर चला ही सगळी मिरची का भाजून घेतली मी. बघा ती सगळी मिरची भाजली मी, तुम्हाला दाखव. चला ह्या साईडला ठेवलंय बघा. आता मी का ठेवलंय माहिती आहे का? कारण की धूर लागतोय त्या साईडला, माझा फोन बिन खराब होईल. एक तर नवीन फोन घेतलाय, त्याच्यामुळे मला सगळं बघायला लागतं एकदा. हे हळकून सगळं फुटायला पाहिजे. हळकून फुटल्यानंतर बघा लगेच मला हे करून घ्यायचं, खोबरं तळून घ्यायचं. थोडं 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 करून तळून घेते, कारण की मला माहिती आहे का, तळल्याला तेल मी ठेवत नाही. तळल्यात थोडं थोडं तेल का टाकते? तळल्याला तेल मी दुसरं वापर करत नाही. आता मला पण आता ही मिरची माझ्या आता मुंबईला जायचं आहे, मग मी जास्त तेल नाही टाकलं, कारण एवढं मोठं तेल वाया जाईल. तर बायाच्या हातामध्ये असतं कसं हँडल करायचं कसं नाही. बरोबर आहे का नाही? आता मी का जास्त तेल टाकलं आणि ते एवढं कामाचंच नाही. बिना कामाचं तेल टाकून बी काय उपयोग नसतो, वेस्ट वेस्ट जातं आणि नंतर थुलेला तेल वापरायचं नसतं. तुम्ही कधी पण बघत जाऊ, माझा प्रत्येक बारीला माझा तेलाचा पुरा असतो, असतो ना सांगा. आणि माझं एकदम दमादमाने काम असतं, स्लो स्लो भाजते मी सगळं. जाळ किती बघा मस्त लागलेला आहे बघा. एवढा 12चा सुमार आहे, दुपारच्या 12 वाजत हे सगळं जाळ असं माझा हात लागला असेल ना नाकाला बिकाला, हां सगळं माझं नाक फान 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 साग उठायला लागले का ताग उठायला लागले, काय सांगू तुम्हाला माहिती आहे का. आता हे सगळं भाजते बिजते, सगळं झाल्यानंतर मग तुम्हाला खोबरं पण भाजून घेते, ते तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चल तो पण थांबवते मी. लई मोठा व्हिडिओ होतो मग चांगला नाही वाटत ना त्याच्यासाठी. आता खोबरं टाकते बघा.
बघा, हे खोबरं सगळं टाकलं. ठीक आहे, आता भाजत बसते दमा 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 दमाने. ठीक आहे, चला खोबरं भाजल्यानंतर तुम्हाला सगळं पॅकिंग करते आणि मग कुटाय जाऊया. ठीक आहे, बघा हे खोबरं भाजते मी. झालं, उलसक राहिले भाजायचं अजून. ठीक आहे, कोणतीही गोष्ट सुखाची नाही भावांनो. बघितलं ना झोळं कसे झालेत माझे. चला पूर्ण झाल्यानंतर हे सगळं पॅकिंग झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. चला आता खोबरं भाजलेलं आहे, खोबरं काढून घेते. बुगल्यात का काढते माहिती आहे का? प्लास्टिक थैलीमध्ये गेले ना तर थैलीमध्ये ना भरपूर तेल जाते, तर मी हे बुगल्या घेऊन जाणार बाई, कारण भांडे घासाय गेले चालन, पण वायपट नाही झाला पण कोणची वस्तू आपली. हे बघा, हे मी आता तेल सगळं काढते खोबऱ्यातलं. खोबऱ्यामध्ये किती पण तेल असलं तर काय हरकत नाही असतं. हे बघा सगळं खोबरं भाजले चांगलं, बघितलं का? सगळं चांगलं भाजलेलं आहे आपलं, भाजून बिजून सगळं झालेलं आहे, टेन्शन नाही. ठीक आहे, चला हे आपलं खोबरं चांगलं भाजलंय मस्तपैकी. ठीक आहे, आता चला भरूया. चला आता ही मिरची भरून घेते मी. कसं माहिती आहे का भावांनो, ही मिरची मी आता भरून घेते. माझ्या एकट्या जीवाची आपदा होती, कोण भराय नाही, मला मदतीला कोण नाही. ठीक आहे, तर काय का असं ना, हे आपली मिरची बघा अशी करून मी भरून घेते, आपल्या पिशवीमध्ये टाकते. ठीक आहे, ओली ओली टाकून घेते मी. हे बघा, ही सगळी मिरची मी एकात केली, ही मिरची एकात केली, धन एका साईडला काढून ह्या धन ह्यातच टाकते, धन ह्यातच टाकायला लागते तिथे गेल्या पण. तर हे धन मी सगळं ह्यात टाकते बघा. ठीक आहे, ते बघू शकता तुम्ही धन. ठीक आहे, तर तिथे गेलं धन एकातच करायला लागतात म्हणून. तर ते गरम मसाला मी बघा असं हलवते. ठीक आहे, या मिरच्या आणि धन एकात करते. आणि हे बघा हे हळकुंड, हे हळकुंड ह्यात टाकायला लागतं. ठीक आहे, राहायला हे खोबरं आलं घ्यायचं आणि हे खसखस अलग घ्यायचं. ठीक आहे, ती लोक म्हणतात अलग आण, तर अलग नाही ते आज दोन्ही पण. ठीक आहे, चला बघूया. चला आता हे मी खोबरं, सॉरी, हे सगळं भरले. हे गरम मसाला पिशवीत घेऊन चालली मी. ठीक आहे, हे गरम मसाला पिशवीत घेऊन चालली. हे कागद चालली मसाला भरायला, हे चालले घेऊन. आता हे खोबरं राहिले, हे खोबरं मला आणि हो का ते हो का हे तेल किटली भरून मी तेल घेऊन चालले टाकायला. ठीक आहे. आता हे मला भाजायचं आहे, हे घ्यायचं आहे बघा संगती. आता ह्यात टाकलं असतं पण ती लोक म्हणतात ह्यात नको टाकत जाऊ, तर हे अलग घेते मी. ठीक आहे, त्यांची इच्छा असेल तर अलग घेते. मला थैली भेटते, थांबा. चला, आता हे भाजले, हेच टाकते ह्याच्यामध्ये. ठीक आहे, हे बांधून ठेवते. चला, आता हे राहिलं ह्याच्यामध्ये खोबरं, ह्या दोन थैल्या आणि हे घेऊन जायचे आपल्याला. ठीक आहे, चला आता कुटायचे. चला बाई, मी आता आले हो का दळायला. बघितलं चेहरा कसा झालाय. आता आले बघा दळायला, सगळं घेऊन आले मी. ठीक आहे, ते बघा तीळ आणलेत, खोबरं आणले, त्यात म्हणजे सगळं आणि मीठ बीठ सगळं आणलंय.
तुझं चालू आहे तुझी आडवी.
हा, मला म्हणते तू चालू कर मीठ डंका. इथं माझी मला नाका फेस आलाय,
डंका चालू तुला नाही म्हणत मी, ही टाक म्हणलं होतं तुला.
मला फेस आलाय काम करून करून. इथं येऊन मी काम करायचं मला माहिती आहे का?
करून दे. आली का खपून? खपून आली का सगळं?
हा, विचार करा भावांनो, मला एवढा फेस आलाय सकाळ काम.
ए पोरे, ते ही काढ.
हा, सकाळ काम करून करून फेमस आलाय, फेस आलाय मला माहिती आहे.
फेमस झालाय हा, फेमस.
हा, मग आता काय सांगू तुला बाई, सुखाचं आहे का भावानो करणं बिरणं? हा, सकाळ ना 4:30 वाजल्यापासून मी उठली माहिती आहे का? हाताला हात, मग हाताला हात नाही, मिरची सगळी साफ मिरचीने केली.
4:30.
ते बघा
काय कवा टाकली?
आता त्यामुळे टाकते बघा. तू म्हणली की तीळ बिळ साईडला आण, आणलं सगळं साईडला.
हो.
तो खाली सांगताय बाया, सांडू नको.
चालू केली मोटर. माझं ते गिरण चालू आहे गिरण.
तुझा नंबर नाही माझ्याकडे बाई, मला होय नाही माझी, मला होय नाही. तुम्हाला सांगू का, मला मी जेवली नाही अजून, माहिती आहे का?
जेवायचं ना तुला.
भावा बाप्पाचा मला 2 वेळा फोन आला, बहिणीने 2 वेळा फोन केला की जेवाय ये, जेवाय ये.
तुला जा गेली नाही अजून ती.
नाही जेवली नाही अजून मी, काही नाही केलं. मला जायची तयारी, मला मला आपलं हे करायचं एकदा.
तू जाऊन खपून आले का सगळं?
हा, नाही जायचंय मला मुंबईला, सगळं घेऊन जायचं.
खपून आले का सगळं?
अजून मला 2 लाखांची आडोर आली आहे म्हणून.
म्हणून होय.
हा, म्हणून कुठायला लागली मी, माहिती आहे का?
गिरण चालू आहे.
आता कुठं बाया म्हणलं काना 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 जाऊन दे मला. नुसतं तुम्हाला सांगते एवढं मला ते आता आले म्हणते माझी मोटर चालू कर तू टाक. मलाच माझी मला होय नाही, मला पाणी पिऊ वाटत नाही माझं स्वतःचं घेऊन, माहिती आहे का? चालू चालू ठीक आहे, चला काना काना कोणी घेऊ. बघा ते इथनं येतं असं, हे बघा लय आहे.
सगळं तिथं तुला चालवायला लागलं.
हा,
सगळं तिथं चालवायला.
दळती आता, छानती आता. अजून लय बाकी आहे मसाला. ठीक आहे, चला पाहू. हे बघा, हे आहे ना, हे करायचे आता.
2 किलो जायची ग.
हा बघा, एक नंबर मसाला झाला. मसाला सगळा कुटलेला आहे. आता आपण घरी जाऊया मस्तपैकी एकदम. ठीक आहे, चला आता आपण सब पॅकिंग बिकिंग करायची आणि तुम्हाला दाखवते पॅकिंग झाल्यावर. ठीक आहे, चला. ऊन ना ऊन सगळं घेतलं मी. आता बघा 4 वाजले. आता चालली घरी. हो का, पिशवीत मसाला घेऊन चालली. वजन बिजन करते बिरते आणि मग निघायची तयारी. भावांनो, आपला ब्लॉग कसा वाटला कसा नक्की सांगा. आणि सगळ्यांचे मसाले घरपोच भेटणार, टेन्शन घेऊ नका कोणी पण. आणि आता मुंबईला पण निघूया आणि मस्त मस्त व्हिडिओ बनवूया मुंबईला गेल्या पण. ठीक आहे, चला भावांनो, लाईक करा, व्हिडिओ शेअर करत जावा. Bye bye.